नववर्षाच्या स्वागताची जय्यत तयारी करतानाच त्याला चमचमीत चविष्ट भोजनाची साथ लाभली की सोने पे सुहागाच. आणि ग्राहकांना व खवय्यांच्या आवडीची हीच लय पकडून हातकणंगले तालुक्यातील कोरोची या ग्रामीण भागातील हॉटेल न्यू कॉर्नर सज्ज झालाय. ग्राहकांना त्यांची आवड आणि हव्या त्या चवीनुसार जे हवं ते येथे मिळणार. शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांचे नानाविध प्रकार या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्लेट सिस्टम बरोबरच थाळीही उपलब्ध आहे. शिवाय येथील तांबडा आणि पांढरा रश्श्याची चव न्यारीच असून ही चव चाखण्यासाठी न्यू कॉर्नरला एक तरी भेट द्यायलाच हवी आणि एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. या ठिकाणी बारची सुद्धा सोय असून टेरेस सुविधाही आहे. नव्या उमेदीनं नववर्षाच्या स्वागतासाठी येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला आपण इथे पुन्हा आला तरी अशीच फास्ट आणि शिस्तबद्ध सेवा मिळणार आहे. नॉनव्हेज स्टार्टरमध्ये chicken tandoori, chicken magnet, chicken chilli, chicken Kurkure, chicken crispy, chicken lollipop, Banjara kebab याची चवच न्यारी. तर जेवणात शाकाहारी मांसाहारी थाळीसह प्लेट आणि हंडी सिस्टममध्ये उपलब्ध आहे. मांसाहारीमध्ये चिकन मटन बिर्याणी, थाळी सिस्टममध्ये अंडा curry, chicken Malvani, butter chicken, mutton Malvani, chicken Kolhapuri, chicken खरडा, मटन मोगलाई यासह तांबडा पांढरा रस्सा, सोलकडी, अंडावाटी, जिरा राईस, तंदुरी रोटी, कांदा लिंबू, तर शाकाहारीमध्ये पनीर टिक्का मसाला, काजू पनीर मसाला, व्हेज भुना हंडी यासह वेगवेगळ्या चवीच्या डिशेस येथे मिळतात. तंदुरीमध्ये प्लेन रोटी, बटर रोटी, चपाती आणि भाकरीसह महाराष्ट्रीयन आणि पंजाबी डिशेसच्या असंख्य व्हरायटी मिळतात. जिभेवर रेंगाळणारा कोल्हापुरी तडका, लज्जतदार मालवणी आणि शुद्ध शाकाहारीची चवच न्यारी अशी या हॉटेलची खासियत असून सर्वांनी एकदा भेट द्यावीच असं हॉटेल मालक सुहास चव्हाण यांनी सांगितलंय.